Boss Marathi सहाच्या कार्यक्रमाची रंगत आता वाढत चालली आहे. गेल्या आठवड्यात कोणी बाहेर पडलं नसलं तरी यंदा बिग बॉसच्या घराबाहेर कोणीतरी पडणार एवढं नक्की आहे. नुकताच बिग बॉस मराठीच्या घरातील एलिमिनेशनसाठी नॉमिनेट झालेल्या स्पर्धकांचा लेटेस्ट वोटिंग ट्रेंड समोर आला आहे. यामध्ये नंबर नऊवर रुचिता जामदार आहे. तिला तिचा गेम सुधारण्याची संधी मिळणार आहे. ती ज्या पद्धतीने घरात भाष्य करते ते कोणालाच आवडत नाही. या आठवड्यात भाऊच्या धक्क्यावर राकेशच्या कॅरेक्टरवर शिंतोडे उडवल्यामुळे तिची शाळा होणार आहे एवढं नक्की. प्रभू शेळके हा दुसऱ्या क्रमांकावर अडकला आहे. प्रभूलाही कमी वोट्स मिळाले आहे. तो काहीच करताना दिसत नाही. अनुश्री मानेची यावेळी बिग बॉसच्या घरात शाळा होणार एवढं नक्की आहे, पण ती सध्या सातव्या क्रमांकावर आहे. राधा पाटील मुंबईकर ही सहाव्या क्रमांकावर आहे. दीपाली सय्यद ही पाचव्या क्रमांकावर आहे. सागर कारंडे हा चौथ्या क्रमांकावर आहे. करण सोनावणे पहिल्या आठवड्याप्रमाणे दुसऱ्या आठवड्यातही तिसऱ्या क्रमांकावर असेल. तो ओव्हर कॉन्फिडंट वाटतोय. तर divya shinde दुसऱ्या क्रमांकावर राज्य करताना दिसत आहे. तर रोशन भजनकर ला सतरा स्पर्धकांपैकी प्रेक्षकांचा सर्वाधिक पाठिंबा मिळतोय. तो पहिल्या क्रमांकावर आहे. मात्र त्याला योग्य फुटेज मिळत नसल्याची तक्रार चाहत्यांकडून आणि त्याच्या घरच्यांकडून होत आहे. या सगळ्यांमध्ये वोटिंग ट्रेंडमध्ये शेवटच्या क्षणापर्यंत धाकधूक ही असतेच. यंदा बिग बॉसच्या घरातून divya shinde बाहेर पडेल असंच दिसत आहे. वोटिंग ट्रेंडमध्ये ती दुसऱ्या क्रमांकावर असली तरी हे वोटिंग्स पुढे मागे होऊ शकतात. तर मग तुम्हाला काय वाटतं, यापैकी कोणता स्पर्धक यंदा बाहेर पडेल आणि कोणता सेव्ह होईल, कोणाला बाहेर पडायला हवे आणि कोणाला नको, हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.